नाशिकमध्ये संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण शांतता रॅलीचा समारोप होणार असल्यानं नाशिककरांच्या वतीनं जय्यत तयारी करण्यात आली होती. नाशिक जिल्ह्यासह परराज्यातून मोठ्या प्रमाणात आलेल्या मराठा समाज बांधवांसाठी तपोवन येथे जेवण आणि पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. तसेच ठिकठिकाणी जरांगे पाटील यांच्या स्वागताचे फलक आणि भगवे झेंडे लावून शहर भगवेमय करण्यात आले होते. दुपारी 2 वाजता शांतता रॅलीला तपोवन येथून सुरुवात करण्यात आली. यावेळी जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ आणि छगन भुजबळ यांच्या विरोधात मराठा समाज बांधवांनी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी केली. मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रामध्ये शांतता रॅली काढली होती. या रॅलीचा समारोप नाशिकमध्ये होणार असल्यानं विद्यार्थ्यांची कुठलीही गैरसोय होऊ नये यासाठी शिक्षण विभागानं शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केली होती. पंचवटी परिसरातील तपोवन येथून या शांतता रॅलीची सुरुवात होऊन पुढे छत्रपती संभाजीनगर नाका, आडगाव नाका, काट्या मारुती चौक, सेवाकुंज, निमाणी, पंचवटी कारंजा, मालेगाव स्टँड, रविवार कारंजा, रेडक्रॉस सिग्नल, मेहेर मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर असलेल्या CBS चौकामध्ये या रॅलीचा समारोप सभा घेऊन करण्यात आला. दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनानं चोख बंदोबस्त ठेवला होता. तसेच शांतता रॅलीच्या मार्गावर वाहतुकीला बंदी घालण्यात आली होती.
समन्वयक फोडायला लागलाय आणि समन्वयकाच्या माध्यमातून ऐका काय असतं, शेवटी आपल्यावरती चांगले संस्कार आहेत, समजून घ्या. मला काय सांगायचं तुम्ही समजून घ्या. ते आत्ता ज्या बंधूंनी घोषणा दिली नका देऊ, त्याचं कारण सांगतो. शेवटी संधी देणं गरजेचं आहे, समजून घ्या. मला तुम्हाला काय म्हणायचं, मी एवढा संयमी आहे ना म्हणून एवढे मोड असतं, मराठ्याला यांनी काही मिळून सुद्धा दिलं नसतं. मला वाटत नाही माझ्या समाजाला डाग लागावा किंवा माझ्या समाजाची शान कमी व्हावा. मी काम करतोय माझ्या समाजाची शान वाढावी म्हणून, नसता तुमच्यापेक्षा कलाकार आहे मी. तुम्ही आता म्हणलात ना, त्याच्यापेक्षा डेंजर शब्द असते. माझी विनंती आहे नाशिक शहरातून, जिल्ह्यातून, महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या पोरांना आणि समाजाला पण, जे चुकले ते जाऊ द्या, वयानं मोठे आहेत राणे साहेब, चुकले ते एकदा जाऊ द्या, अनुभव आहे, वयानं मोठे आहेत, एखाद्या वेळेस आपणच माफ करायचं असतं, कारण त्यांनीच त्यांच्या मनानं वयाची मर्यादा त्यांनी ठेवायला पाहिजे होती. आपलं वय काय, त्यांचा अनुभव काय, त्यांचं योगदान किती आहे याची जाण मराठ्याला आहे. पण मी त्यांचा सन्मान करतो पहिल्यापासून. आपण त्यांना दादा म्हणतो कारण त्यांचा अनुभव मोठा आहे, वय पण मोठं आहे आणि योगदान पण आहे. पण याचा अर्थ असा बी नाही की मग आम्ही तुमचा सन्मान करतो म्हणल्याच्या नंतर तुम्ही कुठं पण बोलायचं आणि काय पण बोलायचं, ते पण आम्ही नाही ऐकून घेणार ना.
पोरांनी इथून पुढं त्यांच्याबद्दल बोलताना थोडं वयानुसार त्यांच्या तारतम्य बाळगा, ही माझी विनंती तुम्हाला. त्यांच्या पोराचं होऊ द्या काही पण, कारण ते पोरग आपण पोरग पोरा पोराचं होऊ द्या काही पण, परंतु त्यांचं वय मोठं आहे, त्यांचा अनुभव पण आहे. याचा अर्थ काय मी त्यांच्या पक्षाचा नाही, त्यांचा पक्षाचा दिदारा करीत आणलाय, परंतु आपल्यावरती संस्कार चांगले आहेत. राणे साहेब वयानं मोठे आहेत, अनुभव आहे, योगदान पण आहे, पण त्यांनी सुद्धा ती मर्यादा पाळायला पाहिजे की आपल्याला या राज्यात मान आहे, सन्मान आहे. उगाच देवेंद्र फडणवीसचं ऐकून, कारण ते तुमच्या त्या नाशिकचं जसं येडं झालंय तसं ते भुजबळचं ते फडणवीस बी येडं झालं. त्याचं ऐकून राणे साहेबांनी कशाला तगड्या तगड्या गुतून पडायचं उगाच, काही गरज आहे का? यांच्या कशाला नादी लागायचं? मी प्रत्येक वेळेस सांगितलंय, मी त्यांचा सन्मान करतोय, त्यांनी बोलू नये. आणि त्यांना जर सन्मान शब्द कळतच नसला तर मग मी जर एकदा बिघडलो तर सोडित नाही. मी हे सांगितलंय त्यांना. परत मी आजही नाशिकच्या माध्यमातून इथून सांगतो, मी पाठीमागे निलेश साहेबाला सांगितलं होतं की तुम्ही त्या दोघांना समजून सांगा, आम्ही त्यांचा सन्मान करतोय. मी जर मागं लागलो तर मी सोडणार नाही. त्यांनी सुद्धा याचा विचार केला पाहिजे की राज्यातली जनता आपल्याला मानणारी आहे, आपण बी कोणीकडे बी बोलू नये. कारण मी त्यांना काही बोललोच नाही, तरी ते मला म्हणले मराठवाड्यात येऊन बघून घे. आता मराठवाड्यात येऊन बघून काय बघणार आहे तुम्ही? मराठवाड्यात काय साधे चित्र मराठीत होय. परत तुम्हाला येताना पश्चिम महाराष्ट्रातून यायचंय, मुंबईतून बी यायचंय, परत उत्तर महाराष्ट्राचा कोपरा लागणार आहे. आणि उत्तर महाराष्ट्रातले नाशिकचे तर आमच्या मराठवाड्याचे पुढे आहेत. पण गरजच नाही ना, मी म्हणतो हे ऐकून घ्यायची म्हणायची. आम्ही तुम्हाला पाय लावलाच नाही, कारण आम्ही तुमचा सन्मान करतो. तुम्ही उगाच उगाच बोलता. माझी आज खरंच मराठा समाजाला विनंती आहे, त्यांच्या वयानुसार ते बोलले तरी आपण त्यांना उत्तर नाही द्यायचं. ते पोरा सोराचं काही व्हायना, त्यांच्या पोराचं आपलं कसं का चालाना, पण शेवटी ते वयानं मोठे आहेत, त्यांचं योगदान आहे. सगळ्यांना बोलताना त्यांच्याविषयी थोडंसं सन्मानाने बोलत जा. लयच हाताच्या बाहेर विषय गेला तर बघू, लयच हाताच्या बाहेर गेलो बघू ना, दमत ना या पोट्याला. यासाठी मी मुंबईला नको म्हणतो मी. आता म्हणते चला मुंबईला. काय मुंबईला रे? मुंबईला गेले की काय साधी फजिती नाही होत, माघारीच नाहीत. मंत्रालया कुठं आंघोळीला.